Ashish Shelar.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने मी सुरुवातीला या ठिकाणी
अहो एक एक घेऊ दे ना मला, तिकडचा एक झाला आता इकडचा एक घेतो. आहे तुमचं नाव आहे इकडे यादीत दिसतंय.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, खाली बसून बोलणाऱ्यांकडे बघू नका अध्यक्ष महोदय, उभं राहून बोलणाऱ्यांकडे बघा अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय,
त्यांच्याकडे बघितलं नाही तर उभं राहून बोलणाऱ्याला बोलायला देणार नाहीत.
काही लोक त्याच वृत्तीचे आहेत, जाऊ दे, सोडा त्यांना. अध्यक्ष महोदय, मागे घेतो, तुम्ही खाली बसून बोलल्यानंतर सुद्धा मागे घेतो. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने या सरकारचं अभिनंदन केलंच पाहिजे की अडीच वर्षामध्ये एक लाख लोकांना पारदर्शक पद्धतीने नोकऱ्या दिल्या. आणि मग अध्यक्ष महोदय, खरी मेघ इथे आहे, खरी मेघ इथेच आहे अध्यक्ष महोदय. हे खरं आहे की तलाठी भरतीमध्ये नॉर्मलायझेशनच्या मुळे त्या हेतूने बसलेल्या आपल्या विद्यार्थ्यांना त्या परीक्षेतला उत्साह, त्यांचा अभ्यास, त्यांचे प्रयत्न यापासून मागे फिरायला लागला. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ज्याचा उल्लेख केलाय, मृद व जलसंधारण विभागातील अधिकारी गट व अराजपत्रित पदासाठीच्या विषयामध्ये माननीय मंत्री महोदय असं म्हणाले की लॉग इन केल्यानंतर पेपर मिळू शकतो आणि त्यानंतर काय काय होऊ शकतं या विषयात एफ I R केला, त्याचा सुद्धा उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये असं म्हटलं की केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यात सुद्धा कायदा बनवण्याचा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मनोदय घोषित केला आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी शिष्टमंडळाला तसं आश्वासित केलंय. माझा प्रश्न पॉइंटेड असा आहे अध्यक्ष महोदय की मंत्री महोदय उत्तरामध्ये असं म्हणाले की यातना सगळ्यात गंभीर काय होतं अध्यक्ष महोदय माहिती आहे का? आपल्याकडे आता I P C बदलला, तर I P C नाही म्हणायचं, काय नाव द्यायचं, न्यायसंहिता असेल. या सगळे कायदे असताना सुद्धा गुन्हे घडतात म्हणून कायदे बदलायचे असतात, कायद्यात सुधार करायचा असतो. पण अध्यक्ष महोदय, व्यवस्था मजबूत करण्यासाठी कायद्यात सुधार करायचा असतो, पण खोटं नरेटिव्ह खाली बसणारे लोक बोलणारे जे आहेत यांचं वारंवार हेच आहे, या राज्य सरकारला बदनाम करायचं. आणि त्यापेक्षा मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये यांनी म्हटलं की या युवकांना गैरविश्वास निर्माण करायचा, युवकांच्या मनात उत्तरामध्ये त्यांनी म्हटलंय गैरविश्वास निर्माण करायचा.
प्रश्न प्रश्न
मंत्री महोदय स्वतः म्हणाले की फेक नरेटिव्ह करायचं, राज्यातल्या युवकांच्या मनामध्ये गैरविश्वास निर्माण करणं एक लाखाच्या वर नोकऱ्या मिळाल्यानंतर सुद्धा फेक नरेटिव्ह करणं, यासाठी संघटित गुन्हेगारी काम करणं, अशा पद्धतीची शंका महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये आहे.
प्रश्न घ्या.
आणि म्हणून असं गैरविश्वास लोकांमध्ये निर्माण करणं, फेक नरेटिव्ह करणं आणि दिलेल्या परीक्षेतून पास झालेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या यशावर विरजण टाकणं, असे संघटित प्रयत्न निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर आपण गुन्हा आणि चौकशी करणार का? आणि राज्यामध्ये नवीन कायदा किती महिन्यात आणणार आहात? हे दोन माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.